जय गुरुदेव, जय दक्षिण कालिका, जय बटुक भैरवनाथ. नमस्कार मित्रांनो, अध्यात्मशास्त्र या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे pitrudosh. तर pitrudosh म्हणजे काय या बाबतीत आज मी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर माहिती पूर्णपणे ऐका, तुम्हाला जीवनात त्याचा उपयोग होईल. मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये म्हणलं आहे, मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव, अतिथी देवो भव, अशी ही आपल्या सनातन धर्माची शिकवणूक आहे. मित्रांनो, आपण माता पिता, आचार्य म्हणजे गुरु यांना आपण किंवा येणारा अतिथी यांना देवतुल्य मानत असतो, देवाचं स्वरूप मानत असतो. तर आता शास्त्रग्रंथामध्ये उल्लेख येतो की pitrudosh, पितृदोषाची लक्षणं म्हणजे पितृदोषामुळे घरात किरकिर राहणे, घरात अशांतता, प्रत्येक कार्यात अपयश येणे, काही स्वप्न असतात किंवा दृष्टांत असतात, त्याच्यावरून सुद्धा लक्षात येऊन जातं की pitrudosh आहे किंवा नाही. तसंच ज्योतिषशास्त्रामध्ये तुम्ही एखाद्या ज्योतिषाकडे गेला तर ज्योतिषीसुद्धा तुम्हाला कुंडली बघून सांगू शकतो की तुम्हाला pitrudosh आहे किंवा नाही. तर हा pitrudosh, पितृदोषामुळे घरात तर तुम्हाला मी सांगितले आजारपण, रोगराई, लग्न न होणे, लग्नात अडथळे येणे, प्रत्येक कार्यात अपयश येणे, सतत नुकसान होणे, अशा ह्या गोष्टी होत राहतात. तर pitrudosh लागतो कशामुळं आणि pitrudosh उपाय काय केला पाहिजे या बाबतीत आज मी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, तुमच्या घरामध्ये जर तुमच्या पूर्वजांनी कुठल्याही वृद्ध माता-पित्याचा, म्हणजे त्यांनी ज्या व्यक् अशा व्यक्तींनी जर आपल्या आईवडिलांचा वगैरे छळ केला असेल, मरताना जर त्यांना दुर्लक्ष केलं असेल त्यांच्याकडं, त्यांना नीट त्यांची सेवा केली नसेल तर pitrudosh लागतो. कारण की पितरांचा तळतळाट तुम्हाला लागतो आणि pitrudosh चालू होतो. त्याचा परिणाम तुम्हाला भावी पिढीला भोगायला लागू शकतात. तर सर्वप्रथम तर हे तुम्ही केलं पाहिजे की तुमचे जे वृद्ध आहेत माता पिता, त्यांचा तळतळाट तुम्ही नाही घेतला पाहिजे. जर तुम्ही त्यांचा तळतळाट घेतला तर तुम्हाला पितृदोषापासून वाचवणं अवघड गोष्ट होऊन जाते. म्हणजे जवळजवळ अशक्य म्हणलं तरी चालेल, अशक्यच आहे, तुम्हाला ते भोगावं लागेल. तर pitrudosh हा असा लागतो. pitrudosh म्हणजे तळतळाट हा एक प्रकार आहे, भरपूर प्रकार आहेत, त्यात एक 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 आपण डिस्कस करू. तर माता पित्यांचा तळतळाट घेणे याने pitrudosh लागतो. त्यांचा दुवा घेतला पाहिजे, आशीर्वाद घेतला पाहिजे, तर तळतळाट नाही घेतला पाहिजे. त्याच्यानंतरचा प्रकार म्हणजे जर तुमच्या घरावरती कुठलं अभिचारिक तंत्रप्रयोग झाला आणि जर तुमच्या घरामध्ये कोण अकाल मृत्यू मेला, अकाल मृत्यू जर झाला एखाद्याचा आणि त्याला पुढं गती भेटली नाही, त्याचा जर जीवात मेला, जर कुठल्या तांत्रिकाने किंवा वशमध्ये करून ठेवला, गती पुढची मिळून दिली नाही, किंवा आणखीन कुठल्या गोष्टीमुळे तो स्वतः एखाद्या तामसिक शक्तींना पूजून, म्हणजे बऱ्याच व्हिडिओमध्ये मी डिस्कस केलं की तामसिक शक्तींना पूजण्यामुळे गती बिघडून जाते माणसाची. जर त्याने कुठल्या तामसिक शक्ती पूजली असतील आणि जर त्याला सद्गती न मिळता तो दुर्गतीला जर गेला असेल तर तो pitrudosh तुम्हाला लागतो. कारण की त्या जी अपेक्षा असते की मी चुकी केली पण मला ह्यातनं तुम्ही वाचवा, बाहेर काढा, असं पुढच्या पिढीकडून त्याची अपेक्षा राहते. मग ते तर जिवंत नाही ना, मग त्याला असं वाटतं की तुम तुम्ही त्याच्यासाठी काहीतरी करावं आणि त्याला तिथनं बाहेर काढावं, अशी त्याची अपेक्षा असते. हा एक प्रकार आहे. त्याच्यानंतरचा पितृदोषाचा एक प्रकार, आत्महत्या जर तुमच्या घरामध्ये कोणी केली असेल तर तो सुद्धा pitrudosh तुम्हाला लागतो. कारण की आत्महत्या केल्यानंतर सुद्धा त्याला प्रायश्चित्त कुठलंच नाही आणि त्याला गती भेटत नाही पुढची. आत्महत्या करणाऱ्याला सुद्धा, त्याच्या घरच्यांना सुद्धा pitrudosh लागतो, निसंदेह pitrudosh लागतोच लागतो. एखाद्याचा खून झाला तरी सुद्धा pitrudosh लागतो, कारण की त्याचा पण जीव काय नैसर्गिकरित्या झालेला नाही, त्याचा जीव गेलेला नाही नैसर्गिकरित्या, त्यामुळे तो पण pitrudosh लागतो. अशी बरीच कारणं आहेत. काही लहान बालकं घरामध्ये मृत्यू पावतात, त्यांना सुद्धा गती भेटत नाही, तर ते मुंज्या रूपात भ्रमण करतात, तर त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही ते केलं पाहिजे. त्यांचा पुढचा विधी करून त्यांना पुढची गती देण्याचं तुमचं कर्तव्य असतं. तर हे एकंदरीत असे भरपूर प्रकार आहेत, सांगाल तेवढे कमी आहेत, भरपूरच प्रकार आहेत त्यातमध्ये. तर पितृदोषासाठी काय केलं पाहिजे? जर समजा तुम्हाला pitrudosh लागलाय तर तुम्ही प्राथमिक उपचार काय केला पाहिजे? तर मोठा मोठा त्याचा विधी तर गयामध्ये जाऊन श्राद्ध करणे हा एक मोठा विधी आहे. त्र्यंबकेश्वरला सुद्धा तुम्ही त्रिपिंडी नारायण नागबळी करू शकता, पण गयाचं एक वेगळं महत्व आहे. गयामध्ये तर जबरदस्त त्याचं महत्व आहे. गयामध्ये श्राद्ध केल्यानंतर रिझल्ट त्याचे जोरात आहेत. त्र्यंबकेश्वरला सुद्धा आहेत, त्र्यंबकेश्वर सुद्धा कमी आहे असं मी म्हणत नाही. त्याच्यानंतरचा दुसरा विषय असा आहे की pitrudosh जर तुम्हाला लागलाय आणि तुम्हाला गयामध्ये जाऊन श्राद्ध करायला जमन आहे, तुम्हाला त्र्यंबकेश्वरला जाऊन श्राद्ध करायला जमन आहे, मग तुम्ही काय हातात हात ठेवून गप्प बसणार का पितरांचा त्रास सहन करत? तर अजिबात नाही मित्रांनो, त्याच्यावरती उपाय आहे. तुम्ही काय करायचं, अमावस्येच्या दिवशी शनिवारी बुधवारी दूध, कच्चं दूध, कच्च्या दुधामध्ये काळे तीळ टाकायचे, पाणी टाकायचं, पिंपळाच्या झाडापाशी जायचं, पिंपळाच्या झाडाला ते अर्पण करायचं, पितृदेवताभ्यो नमः म्हणायचं आणि पिंपळाला ते अर्पण करायचं आणि पिंपळाला प्रार्थना करायची की हे अश्वत्थ नारायणा, माझे सर्व पितर ह्यांनी तृप्त होऊ दे, त्यांचा मला आशीर्वाद मिळू दे. आणि तुम्ही अकरा प्रदक्षिणा पिंपळाच्या झाडाला ओम पितृदेवताय नमः म्हणून अकरा प्रदक्षिणा घालायच्या. अश्वत्थ नारायणाला तुम्ही प्रार्थना करायची, तिथं उदबत्ती लावा, खडीसाखर ठेवा, त्याचं चंदन चंदन अर्पण करा, त्याला पंचोपचार पूजन करा, दिवे लावा त्या पिंपळाच्या झाडाखाली, संध्याकाळच्या वेळेला करायचे. तसंच शनिवारी सुद्धा तुम्ही सेम हा विधी करू शकता, अमावस्येला सुद्धा करू शकता. तुमची पितरांपर्यंत ते तुमचं जी केलेली सेवा आहे ती पोचती, पितरांना त्याच्यातनं तृप्तता मिळत असते. त्याच्यानंतरचा एक विषय, तुम्ही अमावस्याच्या दिवशी रामायणाचे पाठ करू शकता.
तुम्ही शिवलीलामृतचे पाठ करू शकता, तुम्ही भागवतचे पाठ करू शकता. एकनाथी भागवत असेल तुमचं, श्रीमद महाभागवत असेल, याचा तुम्ही पाठ करून संकल्प करून ते पुण्य जर तुम्ही शंक विष्णूचं करत असाल किंवा रामाचं करत असाल तर तुम्ही त्याचं पुण्य बजरंगबलीला अर्पण करू शकता की हे बजरंगबली, आम्ही हा रामायणाचा पाठ केला, ह्याचं पुण्य आम्ही तुला देतो, तर ह्या पुण्याचं फळ तू आमच्या पितरांना दे, असं तुम्ही करू शकता. कारण की मित्रांनो, ज्याप्रमाणे भारताची करन्सी रुपया आहे, पण अमेरिकेत रुपया चालत नाही, तिथं डॉलरमध्ये व्यवहार चालला जातो. तसंच या पृथ्वी धनावरती चालतं सगळं, पण स्वर्गलोक, पितृलोक, नरकलोक, आणखीन जे काय बाह्य जे सूक्ष्म जगतातले जे काय धाम आहेत, लोक आहेत, तिथं व्यवहार सगळा पुण्यावर चालतो. ज्याचं पुण्य जास्त तो तिथं जास्त त्याला फळ त्याला जास्त मिळतं, संतुष्टी तिथं त्याला मिळते, प्रतिष्ठा त्याला तिथं मिळत असते पुण्याच्या हिशोबाने. तर हे असं आहे. तर तुम्ही इथं त्यांच्या प्रित्यर्थ पुण्य करून ते पुण्य त्यांच्यापर्यंत पोहोचवलं तर त्यांना त्यातनं फायदा होतो त्यांचा. तर हे असं आहे, तिथं पुण्यच उपयोगाला, इथं पैसा इथं पडून जातो, संपत्ती इथं पडून जाते, बरोबर येतं ते कर्म, बरोबर येतं ते पुण्य. तर तुम्ही पितरांसाठी पुण्य करू शकता आणि त्यांच्यापर्यंत पुण्य पोचू शकता, त्याने ते संतुष्ट होतात, तुम्हाला आशीर्वाद देतात. आता काही जण असं म्हणतात की आम्हाला पित्र पितरांचं दर्शन होत आलं पाहिजे, पित्र कशी आहेत, कुठल्या स्थितीत आहेत ते कळलं पाहिजे. तर मित्रांनो, तुम्ही जर महाशक्तीची साधना केली तर महाशक्तीचं तेवढं सामर्थ्य आहे की ती तुम्हाला ती तुमच्या पितरांचं दर्शन स्वप्नामध्ये घडवून देते. बऱ्याच जणांना घडवून देते, असे बरेच जण आहेत की ज्यांना घडवून देते. ती तिच्या स्वतःच्या जगदंबेच्या मनावर आहे. तिने मनात आणलं तर तुम्हाला ते स्वप्नात पितरांचं दर्शन घडवते, पित्र कुठल्या स्थितीत आहेत ते स्वतः ते दाखवून देते. तुम्ही त्या पद्धतीने ते उपाय करू शकता. आणि पित्र सुद्धा तुमच्याशी कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न करत असतात, लक्षात घ्या. पितरांची सुद्धा इच्छा असती की माझ्या वंशजांना जाऊन सांगावं आमच्या व्यथा, परंतु ना ते बोलताय ते तुम्ही ऐकू शकत नाही आणि तुम्ही बोलताय ते ऐकू शकत नाही. का असं होतं? कारण की कम्युनिकेशन तुमचं बेटर नसतं. तर तुम्ही कम्युनिकेशन जर तुम्हाला जमलं तर त्या गोष्टी तुम्हाला समजायला चालू होतात. कम्युनिकेशन कशाने होतं? तर कम्युनिकेशन नामस्मरणाने होतं, साधनेने होतं, ध्यानाने होतं, यातनं कम्युनिकेशन होऊन जातं. तर हा एक विषय आहे की कम्युनिकेशन होतं पण ते ध्यानातनं होतं आणि ते त्यांच्या इच्छेने होतं, तुमच्या इच्छेने नाही होत. ज्यावेळेला त्यांना तुमच्याशी कम्युनिकेशन करायचे त्यावेळेला ते ते होऊन जातं. लय हायर लेवलला तुम्ही गेला तर ती जग देवता स्वतःच्या लेवलवरती तुमचं ती कम्युनिकेशन तुमच्या इच्छेने करून देते. हा पुढचा विषय, पण हा तुमचा उद्दिष्ट असणं उपयोगाचं नाही. तुमचं उद्दिष्ट फक्त जगदंबेची प्राप्ती ह्याच उद्दिष्ट तुमचा पाहिजे. तुमचे जसे भिन्न भिन्न उद्दिष्ट असतील तर तुम्ही फसू शकता, तुम्ही गुतड्यात पडू शकता. तर तुमचं टार्गेट तर पाहिजे देवीची प्राप्ती, देवीचं भक्ती आणि सगळं काय आहे ती तूच कर असा तुमचा भाव पाहिजे. त्याच्यानंतरचा विषय, काही जण म्हणतात आता घरात पितरांचा फोटो ठेवू नये. तर बाबा का ठेवू नये घरात पितरांचा फोटो? हा माझा त्या महामूर्खांना प्रश्न आहे. तुम्ही त्यांची इस्टेट खाता, तुम्हाला ती चालती, त्यांची जमीन चालती, त्यांचं घर चालतं, काय त्यांचं घर चालतंय, तुम्हाला त्यांची जमीन चालती, तुमच्या शरीरात त्यांचं रक्त आहे, ते सगळं तुम्हाला चालतंय नाही का? आणि त्यांचा फोटो चालत नाही.
अहो, कुठलंही पवित्र कार्य करायचं झालं, अगदी नवचंडी असू द्या, तुमचं भगवान शिवांचं लघुरुद्र असू द्या, कुठलंही दत्तयाग असू द्या, तुम्हाला नांदी श्राद्ध म्हणून एक विधी असतो. काय असतो तो विधी? त्या विधीमध्ये सर्वप्रथम तुम्हाला पितरांचं तर्पण तर्पण करावं लागतं, पितरांचं पूजन करावं लागतं. त्यावेळेला तुम्ही तो पुढचा विधी करू शकता. आपल्या धर्मशास्त्रात असं कुठंच सांगितलं नाही की तुम्ही पितरांना पूजू नका. उलट पितरांचं पूजन करा, पितरांना पूजा तुम्ही, असं सांगितलेलं आहे. आता कुणी काय काढलंय की बाबा घरात पितरांचा फोटो लावू नये, पितरां pitrudosh लागतो. असा कसा pitrudosh लागेल ना? pitrudosh असं नाही लागत. तुम्ही बाहेरचे पित्र चेडं गोटं घरात आणता तेव्हा तुम्हाला pitrudosh लागत नाही, आणि स्वतःचे आईबाप तुम्ही घरात पूजल्या तुम्हाला कुठनं pitrudosh लागणार आहे? जिवंतपणे तर त्यांचं स्मर पूजन तर कराच, पण मी तर म्हणतो मेल्यावरती सुद्धा त्यांचं रोज स्मरण करा, हात जोडा त्यांना, नमस्कार करा, pitrudosh नाही लागणार, उलट पितरांचा आशीर्वाद तुम्हाला मिळतील. तर अशाने फोटो वगैरे घरात लावल्याने काही pitrudosh लागत नसतो, लागणार नाही, अशक्यच गोष्ट ही. तर ह्याच्यानंतरचा दुसरा विषय की काही लोक म्हणतात की पितरांना देव्हाऱ्यावर पुजता येतं का? तर पितरांना देव्हाऱ्यावर पुजता येतं, निसंदेह पितरांना देव्हाऱ्यावर पुजता येतं. ते तुमचे आई वडील असतील, आजी आजोबा असतील, आणि जर ते स्व दृष्टांतात येऊन जर तुम्हाला बोलले असतील की मला देव्हाऱ्यामध्ये स्थान दे, तर तुम्ही त्यांना देव्हाऱ्यामध्ये स्थान देऊ शकता, तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. फक्त कुलदेवतेचे ज्या कुलदेवतेचे जे स्थान आहे वरच्या लेवलवर, त्याच्या खाली एक जागा बनवून त्यांच्या खाली तुम्ही कुलदेवतांना सेट करू शकता, काहीही प्रॉब्लेम तुम्हाला नसतो त्याचा. ना तुमच्या जीवनावर त्याचा काय साईड इफेक्ट पडतो, काय पडत नाही, उलट पितरांची ताकद तुम्हाला मिळते. त्याच्यानंतर ना एक गोष्ट सांगायची झाली तर ज्या वेळेला तुमच्या कुठलंही संकट येतं, एखादं तंत्र होईल, एखादं विघ्न येईल, त्यावेळेला सगळ्यात आधी न बोलावता धावून येणारी शक्ती जर कुठली असेल मित्रांनो, तर तुमची कुलपित्र. तुमच्या कुळात असलेली पित्र ही तुमच्या कुलदेवतेच्या सुद्धा आधी तुमच्या मदतीला धावून येत असतात. आणि जर कुलदेव पितरांना जर जड गेलं तरच कुलदेवता येत असते. हे एवढं तर पितरांचं महत्व आहे, पितरांचं एवढं महत्व आहे. तर पितरांना तुम्ही तुमच्या पितरांचा सन्मान हे तुम्हीच करायचं आहे, तुमच्या पितरांना पोषण तुम्हीच द्यायचे, तुमच्या पितरांची सद्गती तुम्हीच घडवून द्यायची. आता घडवून कशी द्यायची ती तर मी तुम्हाला सांगितलं, रामायणाचे पाठ करा, शिवलीलामृतचे पाठ करा, शिवलीलामृतचे पाठ करून भैरवाला अर्पण करा, रामायणाचे पाठ करून तुम्ही मारुतीला अर्पण करा. लयच तुम्हाला नाही जमलं तर सीताराम सीतारामाचा जप करा, नारायणाचा जप करा, विष्णूचा करा, शिवशंकराचा जप करा, ते भैरवनाथाला अर्पण करा, रामाचं असेल तर मारुतीला अर्पण करा, पुण्य बहे पुण्य पितरांपर्यंत जाऊ दे असं तुम्ही बोला. साधा सरळ सोपा विषय. तर हे असं आहे पितरांचं. पितरांचं तुम्ही पूजन करू शकता, काय प्रॉब्लेम नाही. आणि पितरांसाठी तुम्ही माझं तर मत आहे तुम्ही पितरांना तुमच्या सद्गती मिळण्यासाठी तुम्ही भागवत करू कराच शक्यतो. एक एकनाथी भागवत करा, श्रीमद भागवत करा, घरातल्या घरात तुम्ही वाचा, देवी भागवत करू शकता. पण देवी भागवत, देवीची उपासना मी कधी सांगतो की जास्त करून देऊ नका पितरांना, का त्याची कारणं थोडी वेगळी, तुम्ही ते सौम्य नाही, ते उग्र असते, शक्ती ही उग्र आहे थोडीशी, म्हणून तुम्ही रामाचे शिवाचे पाठ द्या, कारण की त्याने होऊन जाईल गती, काय प्रॉब्लेम नाही. तर जर पितरांनी स्वतः जर मागितलं की आमच्यासाठी देवीचं करा, तर मग तुम्ही देऊ शकता.
पितरांना ते सहन झालं पाहिजे. तो पितर त्या मार्गातला पाहिजे, म्हणजे शक्तीची जी ऊर्जा ती त्याला ग्रहण करता आली पाहिजे. हा थोडासा टेक्निकल विषय तो वेगळा आहे. तर त्याच्यानंतरचा विषय की आज आहे फाल्गुन शुद्ध द्वितीया. तर आज भगवान श्रीरामकृष्ण परमहंस यांची जयंती आहे मित्रांनो. तर ज्यांना आपण नामस्मरण करून घेतो, साधना करून घेतो ज्यांच्याकडून, त्यांच्यापाशी भगवान श्रीरामकृष्णांची तस्वीर, फोटो घरामध्ये असणं गरजेचं आहे. त्यांनी भगवान श्रीरामकृष्णांचं पूजन करा घरामध्ये करणं गरजेचं आहे. स्वामी विवेकानंद, भगवान श्रीरामकृष्ण यांच्या विचाराच्या धर्तीवर राहणं गरजेचं आहे. तर रामकृष्णांचं पूजन करा केल्यानंतर ना आपण त्यांना ह्या मार्गामध्ये घेतो. कारण की रामकृष्णांचं पूजन का आवश्यक आहे, त्याची वेगळी कारणं आहेत. रामकृष्णांचं पूजन शक्ती उपासनेमध्ये, कालीच्या उपासनेमध्ये गरजेचं आहे. तुम त्याच्यावरती एका एवढ्या ह्याच्यामध्ये सांगणं अशक्य गोष्ट आहे. त्याच्यावर एक सेपरेट मला व्हिडिओ बनवील मी तुम्हाला की का गरजेचं आहे ती, पण ते गरजेचं आहे. तर दुसरी गोष्ट की काही व्यक्ती स्वतःची अक्कल पादाळतात. तर माझं मत आहे की हा का तुम्हाला तुम्ही दाभोळकरांना फॉलो करत असाल चांगली गोष्ट आहे, दाभोळकरांना तुम्ही फॉलो करा, आम्ही कुठं तुम्हाला म्हणतोय नका फॉलो करा, पण मला नका शिकू. मला स्वामी विवेकानंदांना फॉलो करायचे, भगवान रामकृष्णांना फॉलो करायचे, मी त्यांना फॉलो करतो. व्यक्ती स्वातंत्र्य आहे. एक जणाने मला टाकली की म्हणा आसूड वाचा, अरे आसूड वाचायचे ते तुझा वैयक्तिक स्वातंत्र्य ना, तू मला नको ना सांगू बाबा आसूड वाचा काय वाचा. मी बघ वाचतो, देवी भागवत वाचील, ज्ञानयोग वाचील, कर्मयोग वाचील, गीता वाचील, ज्ञानेश्वरी वाचील, जे काय वाचायचे ते माझे माझा अंतर्मन सांगेल ना मला. तुम्ही काय सांगू नका मला हे वाचा आणि ते वाचा, मी ठरवतो मला काय वाचायचं आणि काय योग्य आहे ते. तर दुसऱ्याला ज्ञान देण्यापेक्षा स्वतः आधी तुम्ही आत्मपरीक्षण करा, तुम्ही कितपर्यंत किती किती पाण्यात आहे तुम्ही. तर हे माझा सांगण्याचा एक उद्देश आहे की जे कार्य चाललंय हिंदू धर्मासाठी चाललंय, हिंदू धर्माच्या लोकांचं, हिंदू धर्मातली लोक धर्माचं ज्ञान नसल्यामुळे दुसऱ्या धर्माकडे आकर्षित व्हायला लागल्यात. हे कुठंतरी तुम्ही डोळं उघडं ठेवून बघायचं सोडून जो कार्य करतोय, जो स्वामी विवेकानंद, भगवान रामकृष्ण यांचे विचार लोकांपर्यंत नेण्याचा प्रयत्न करतोय, तुम्ही त्याच्या रस्त्यात काटे पेरायचं काम करताय. तुम्ही माझ्या रस्त्यात काटे पेरायचा प्रयत्न करत नाही, स्वतःच्या दुर्भाग्याला आमंत्रित करताय. हे एक लक्षात ठेवा. धर्माच्या कार्यामध्ये जर का काटे पेरण्याचा प्रयत्न केला तर स्वतः तुम्ही स्वतःच्याच रस्त्यात काटे पेरत असता, तुम्ही स्वतःच्या पिढीला नासवायचं काम करताय, लक्षात घ्या. तर गरज आहे रामकृष्ण परमहंस सगळ्यांपर्यंत पोचावेत. शाक्त संप्रदायाची जी दुरावस्था झालेली महाराष्ट्रामध्ये, तर शक्तीचं पूजन कसं केलं पाहिजे, शक्तीला प्रसन्न कसं केलं पाहिजे, ह्याच्यासाठी रामकृष्णांचे विचार, विवेकानंदाचे विचार ह्याच्या ह्याच्या मार्गातनंच हे होऊ शकतं, तसं नाही होऊ शकत.
तर हे आहे. तर त्या संदर्भात नियोजन मी केलेलं आहे, जे कार्य पुढं करायचे त्या बाबतीत. देवीची इच्छा असेल तर ती पण होऊन जाईल, यश येईल त्यात पण, काही विषय नाही. जर आजचा विषयाचा उद्देश होता की सर्वप्रथम उद्देश हा आहे की pitrudosh म्हणजे काय, पितृदोषाचं निवारण कसं केलं पाहिजे. दुसरा एक विषय होता की टीका करणाऱ्यांसाठी की तुमचं ज्ञान तुमच्यापाशी ठेवा, मला माझं काम करू द्या, मला रामकृष्ण आणि विवेकानंद पोचवायच्यात घराघरामध्ये, तर त्याच्यामध्ये तुम्ही बाधा आणण्याचा काय प्रयत्न करू नका, विनाकारण काहीतरी काड्या रस्त्यात टाकून माझ्या काट तुम्हालाच त्रास होईल ह्या गोष्टीचा, मला नाही काय फरक पडणार, कारण की तुमची त्याचं दूर त्याचं तुमच्या कर्माचं फळ तुम्हाला भोगावं लागणार आहे की तुम्ही जेणेकरून काहीतरी मध्ये काय हे करण्याचा प्रयत्न करताय आणि त्याने फरक पडणार नाही, माझं काम थांबणार नाही. त्याच्यानंतरचा विषय की पुढचं नियोजन. पुढचं नियोजन म्हणजे भगवान रामकृष्णांचे तुम्ही फोटो पूजला पाहिजे तर, आणि मग तुम्ही शक्ती फोटो तुमच्या घरामध्ये पाहिजे. का पाहिजे? तुम्ही त्यांना रोज तुम्ही पाहताल आणि तुमच्यात ते बिंबत्याल, तुमच्या मनामध्ये तुम्ही त्यांना पाहून पाहून तुमच्यात उतरत्याल त्यांचे गुण, म्हणून ती गोष्ट गरजेची. हळूहळू कार्य होईल. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.